ताई साहेबांचा भर जहांगीर शाखेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं.
वन टू वन करता येते चालत चालत.
सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
हा, ठीक आहे, दे. हां दादा, आता ते याच्यात अर्थसंकल्प जरा रेट कमी झाले का ना मोबाईलचे वीस टक्के. हा.
आमदार गायकवाडांनी पोलीस स्टेशनमध्ये चक्क गोळीबार केलेला आहे आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये एक प्रकारे जसं तुम्ही नेहमी आरोप करताय की गृहमंत्र्यांचं लक्ष नाही आहे आणि गृहमंत्रालयाची जी लक्तर आहे ती वेशीवर टांगण्याचा प्रकार हा सगळा झालेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणजे या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट की सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोनही व्यक्तिमत्वांमधला स्वश्रेष्ठत्व वाद शिगेला पोचलेला आहे. मै बडा का तू बडा हे दाखवण्याची रस्सीखेच आहे आणि ही धुसफूस नाही आहे. गोळीबार होणे ही धुसफूस नाही, हा गँगवॉर आहे. दोन व्यक्तींमधला शिंदे फडणवीस यांच्यातला गँगवॉर आहे. गँगवॉरमध्ये एका एका गँगने आपापले गुंड पाळायचे असतात, तसे जणू काही लोकप्रतिनिधी नाहीच आहे ते. हे लोकप्रतिनिधी नाही, हे गुंड पाळलेले आहेत. कारण जळगावमध्ये किशोर पाटील एका पत्रकाराला बेदम मारहाण करतात आणि वरनं सांगतात की हो मी मारहाण केली. इकडे संतोष बांगर रोज एका अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला मारहाण करतात आणि मी मारलं म्हणून सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात आणि आपल्या मारहाणीचं समर्थन करतात. काल परवा बुलढाण्याचा तो संजय गायकवाड अत्यंत गलिच्छ आणि अर्वाच्य भाषेत मंत्री महोदय भुजबळ साहेबांना बोलतो. अजितदादांच्या समोरच, उपमुख्यमंत्र्यांच्या समोरच उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भाजपचा आमदार सुनील कांबळे बेदम मारहाण करतो. सदा सरवणकर हवेत गोळीबार करतो. प्रकाश सुर्वे हातपाय तोडण्याची भाषा करतो. तर काल गणपत गायकवाडांनी गोळीबार करून त्या गोळीबाराचं समर्थनही केलं जातं. या सगळ्या घटनांमध्ये जर पहिल्याच घटनेला कुठेतरी चाप लावला असता तर एवढं घडलं नसतं. परंतु लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून न काम करू देता गुंड म्हणून पाळण्याचा एक नवा प्रघात जर इथे पडत असेल आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या गँगवॉरमध्ये Maharashtra चं मर्यादाशील राजकारण, इथला शालीनता, इथला काय म्हणता येईल त्याला की एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती आणि त्याच वेळेला कायदा सुव्यवस्था या सगळ्यांनाच हरताळ फासण्याचं काम या विद्यमान खोके सरकारने केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही म्हणताय तसं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे सपशेल नापास ठरलेले आहेत.
तर म्हणून जरांगे पाटील असे म्हणाले की बाबा राज ठाकरे सुपारी घेऊन बोलतात यावर तुम्ही आणि तुम्ही याच्या आधी आरोप केला होता की बाबा राज ठाकरे सुपारी घेऊन भाषण करतात.
नाही नाही, पण मला असं वाटतं की मला या वादामध्ये अजिबात पडायचं नाहीये. मला जेव्हा माझं म्हणणं मांडायचं असतं तेव्हा ते मी स्वतंत्रपणे मांडते. हा म्हटला आणि तो म्हटला म्हणून प्रतिक्रिया द्यायला मी काही रिॲक्शनरी मुवमेंट चालवत नाही. मी ॲक्शन प्लॅनवर काम करणाऱ्यांपैकी आहे. त्यामुळे त्या दोघांना काय एकमेकांचा कलगीतुरा रंगवायचा आहे तो त्यांनी रंगवावा. माझ्यासाठी सोयाबीनला भाव आहे का, कापसाला भाव आहे का, डी ए पी खताची बॅग कितीने वाढलेली आहे, महिला सुरक्षित आहेत का, विद्यार्थ्यांना काय वाटतंय, ज्या तलाठी भरतीचा दोनशे मार्काचा पेपर दोनशे सोळा मार्क मिळतात आणि त्याच्यातही मेरिट लिस्ट काढून ती परीक्षा रद्द होण्याच्या ऐवजी त्याचा निकाल लावला जातो, हे सगळे प्रश्न माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. सो विनाकारणच्या राजकीय कलगी तुऱ्यांमध्ये मला अजिबात रस नाही.
प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की बाबा मी महाविकास असा आहे की बाबा काँग्रेस अनुकूल नाही त्यांना सोबत घ्यायला.
ते मला नाही असं वाटत, कारण मी जो काल परवा दिवशी जो मी तर दौऱ्यामध्ये आहे, पण काल परवा दिवशी मी एक फोटो बघितला ज्या फोटोमध्ये नाना पटोले साहेब असतील, वर्षाताई गायकवाड असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे अनेक नेते त्यांच्यासोबत होते, जयंतरावजी पाटील होते तिथे आणि संजय राऊत साहेब पण होते. जर सगळ्या पक्षांचे लोक एकत्रित होते तर त्याच्यात पुन्हा बेबनाव वगैरे असण्याचं काही कारण नाही. आणि महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे सगळेच एकत्रित आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने यावं यासाठी तिघांनी सहर्ष निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे.